कमळाची फुले, रांगोळी, रांगोळी तर काढली नव्हती, फुलांनी सजवलं होतं. आणि मोठं चॅलेंज होतं सुस्वागतम, जे माझ्या गळ्यात आलं होतं, ते मी चांगलंच काढलं होतं. तुम्ही पण बघू शकता आणि तुम्ही कमेंटवर सांगू शकता चांगलं आहे की नाही. थोडी आयडिया आली आणि मग मी काढलं. पहिला चुकलं पण नंतर व्यवस्थित काढलं. ॲक्च्युली माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही त्याला केळ केळवणासाठी बोलवलं होतं जेवायला. दोघा नवरा बायकोंनाही बोलवलं होतं आणि स्पेशली गेस्ट होता ते वरमाई होती. तर माझी आत्या आहे, तिचं मुलाचं लग्न ठरलं आहे, तर केळवणासाठी तिला बोलवलं होतं. आणि असं बघायला गेलं तर आम्ही आजीलाही म्हटलं होतं, काही असू दे, आम्ही कधी तिला कमी पडू नाही देणार. आणि ते वचन आम्ही निभावतोय. आता निभावतोय की निभ नाही निभवत आहे हे ती चांगलं सांगू शकते. तर टिक्क्या वगैरे लावण्याचा प्रोग्राम सुरू झाला, त्याची आरती ओवाळण्याचा प्रोग्राम चालू झाला. काजल आरती घेऊन आरती ओवाळत होती, त्यांना अंगठ्यानी टिक टिळे वगैरे लावून अंगठे वगैरे करत होती. त्यानंतर त्यांना ओवाळणं झालं आणि स्पेशल गेस्ट वरमाई ही बॅकसाईडला होती. ती अचानक फ्रेममध्ये आल्यानंतर म्हणते की मलाही ओवाळणार आहे का? तर हा हा तिलाही ओवाळायचं होतं. ॲक्च्युली तर फंक्शन तिचाच होता, ती वरमाई होती, स्पेशल गेस्ट म्हणून तिला बोलवलं होतं आम्ही. काजल फुल फुलं वगैरे तोडून त्यावर टाकत होती, तोडली होती, सगळं ताट वगैरे आरतीचं सजवले होतं. त्यानंतर रुपेश मागून व्हिडिओ काढत होता आणि ह्या दोघांना पेढा भरवायचा राहिला. काजलने नंतर पेढा भरवला. त्यानंतर घरात आले आणि आपल्या लाडक्या लेकीला त्यांनी नंतर लाडू भरवला. आमरस, आमरसाचा मोठा बेत ठेवला होता आम्ही. आमरस घरी बनवलेला, बाहेरून नव्हता आणलेला. त्यानंतर फुल तयारी घरी झाली होती जेवणाची. त्यानंतर आमटी बनवली होती, पोळ्यांसोबत आमटी. हे आमचं धाराशिव गावात जिल्ह्यातील नायचाकूर हे गाव आहे, तिथेही प्रथा आहे की जर पोळ्या असतील तर आमटीमध्ये खाण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे. आणि त्यात भजे, आणि त्यात भजे हे काजलच्या हातचे, त्यात तर वेगळीच मजा आहे. ताट वगैरे सजवलं, केळवण केळवणही आणलं होतं आम्ही दादरवरून, गेलो होतो कपड्याला तेव्हा. आणि हे तिघे नवरा बायको आणि त्यांची आई, आमची आत्या. तिला ॲक्च्युली भरून आलं होतं असं मला तरी वाटत होतं, पूर्ण डोळे असे तिचे पाण्यावलेले होते. नंतर मी विचारलं सुद्धा तिला की तू हसते की रडते, तुम्ही बघू शकता तिचे डोळे. <coughs> त्यानंतर मग आहेराचा प्रोग्राम, मी कधी आहेर केला नव्हता. ताई जसं सांगत होती तसं मी करत होतो. तर ॲक्च्युली मी कधीच आहेर नव्हता केला. आहेर घेतलेत पण आहेर कधी केले नाही. ते ॲक्च्युली आमचे भाऊजी किंवा रुपेश असायचा तर रुपेशच करायचा, कसं काय करायचं असतं ते मला माहीत नव्हतं. तर आमच्या घरी के केळवणाला बोलवलं तर मलाच करणं भाग होतं. त्यामुळे ताई बोलली मी सांगते तुला, तू कर त्याप्रमाणे. तर मी टिक्का वगैरे लावला. त्यानंतर मग मला ताईने सांगितलं की तांदूळ कसे घ्यायचे, ते कसे अ, ढोपरापासून ते वरपर्यंत कसे घेऊन जायचे, म्हणजे खालपासून वरपर्यंत जायचं असतं आणि मग ते डोक्यावर तांदूळ टाकून मग ते डोक्यावर लावायचे असतात. त्यात त्यात जसं ताई मला सांगत होती तसं मी केलं पूर्ण, जसं जमलं तसं मी केलं. तर त्यानंतर मग आता आम्हाला ते सगळं त्याचं आहेर द्यायचा होता. त्यात मला ट्यूब पेटली की आपण एक शिवायूच्या हाताने देऊया. मी शिवायूला शोधत होतो, शिवायू कुठे आहे? शिवायू बॅकसाईडला होता. आणि आमचा शिवायू ना नेहमी कुठली व्हिडिओ किंवा फोटो असेल ना, इम्पॉर्टंट फोटो, त्यात नंगामुंगाच असतो. त्याची चड्डी मिसिंगच असते, कारण तो पिपी करतो टायमावर आणि मग ती चड्डी काढली जाते आणि मग आमचे नंगे मुंगू शिवायू असतात. मग शिवायूला बोलवलं. शिवायू ही त्याच्यावर आहेरावर हात ठेवून शानमध्ये आहेरावर हात ठेवून त्याला देत होता आणि ते झाल्यानंतर तो परत घेत सुद्धा होता की द्या आमचं आमचं परत द्या. मग मी त्याला म्हटलं की नाही नाही, एकदा दिल्यानंतर परत घ्यायचं नसतं. ते आहेरचं झालं. त्यानंतर काजलनी, अ, आत्याला आहेर केला आणि आत्याच्या मुलाच्या बायकोला सुद्धा आहेर केला. त्यानंतर त्यांची ती प्रथा सुरू झाली, टिक्के वगैरे लावणं वगैरे त्याप्रमाणे. तर काजलनी पुढचा प्रोग्राम टेक ओव्हर केला. त्यानंतर साडी वगैरे काढली. ताईची आणि आत्याची, अ, आर्ग्युमेंट चालू होती की साडी घालूनच जा, साडी घालूनच जा. साडी ॲक्च्युली घालून जायची असते, पण आत्या मला म्हणत होती, आत्या सांगत होती की नको नको, अ, मी लग्नाला तर सगळ्या साड्या घालणारच आहे, तर आता नको. ती जबरदस्ती चालू होती ताईची. तर मीही म्हणत होतो की मलाही बघायचं आहे की आज कोण जिंकतंय, आज ताई जिंकते की आत्या जिंकते. पण अनफॉर्च्युनेटली ती आत्याच जिंकली, कारण आम्ही बोललो जाऊ दे. <laughs> आणि तिला पदर घातल्यानंतर तिचा जे बिहेवियर आहे किंवा तिचा फेसलुक आहे तुम्ही बघू शकता कसा होता, एकदम शांताबाई टाईप बसली होती. आणि मग ती ताईनी तिचं जे बोलणं होतं ते ताईला सांग, ताईने सांगितलं ॲटलिस्ट तू असं घे, म्हणजे ते आहेर व्यवस्थित करता येईल, असं वाटेल की नेसल्यासारखं झालं आहे ते. तर ताईने तिचा हट्ट पूर्ण करून घेतला आणि नंतर काजलनी ओट वगैरे भरली. त्यानंतर, अ, अ, हिची फाल्गुनीचीही ओट तिने भरली. त्यानंतर, अ, टिक्के वगैरे लावण्याचा प्रोग्राम सुरू झाला. परत ते सेम टू सेम तांदूळ खालपासून वरपर्यंत न्यायचे असतात आणि उरलेले डोक्याला लावायचे असतात. त्यानंतर मग त्या उरलेले जे ताटात तांदूळ असतात ते घरात ठेवायचे नसतात, ते सगळं आहेराचे ते आहेरावर द्यायचे असतात. त्यानंतर पाया पडण्याचा मोठा टास्क होता. ॲक्च्युली काजल पाया पडत होती, आत्या उभी राहिली. तर काजल बोलते तू उभी का राहिली आहे, बस मी पाया पडतोय. त्यानंतर मग आमचा फॅमिली फोटो आणि असा केळवणाचा फंक्शन संपन्न.